आज समाजात स्त्रीला समान हक्काची मागणी केली जाते, परंतु हीच स्त्री काही बाबतीत पुरुषासाठी घातक बनली आहे. सर्वत्र स्त्रीवर होणाऱ्या अत्याचाराकडे लक्ष देतात, परंतु आजच्या युगात पुरुषांची पिळवणूक होतीये याकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. पुरुष हक्क संरक्षण समितीच्या वतीनं बुधवारी नगरच्या शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये स्त्रीचा एक प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्या पुतळ्याला चपलेनं मारहाण करण्यात आली. काही महिला पुरुषांवर खोटे गुन्हे दाखल करतात, असे खोटे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी पुरुष हक्क समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज आम्ही पुरुष हक्क संरक्षण समिती अहमदनगर यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांच्या जवळ एक पुरुष आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये मागच्या मागण्या आमच्या अशा आहेत की ज्या काही महिला पुरुषांवर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात त्या महिलांच्या विरोधातलं हे आंदोलन आहे की ज्या पुरुषांना बदनाम करण्यासाठी, छळ करण्यासाठी किंवा कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी जे काही प्रकारचे गुन्हे दाखल होतात ते गुन्हे इथून पुढे दाखल होऊ नयेत असं आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे जर खोटे गुन्हे दाखल केलेले असतील आणि ते कोर्टानं निकाली काढले असतील तर त्या फिर्यादीला, त्या आरोपीला त्या फिर्यादीकडून कॉम्पेन्सेशन मागण्याचा अधिकारही प्राप्त व्हावा. त्याचप्रमाणे जे काही कायदे महिलांच्या संरक्षणासाठी दिलेले आहेत, महिला त्या कायद्याचा वापर ढाल म्हणून करत नाहीत तर तलवार म्हणून करतात. आमची अशी अपेक्षा आहे की महिलांनी त्यांच्याकडे जे कायदे आहेत त्यांचा वापर संरक्षणासाठी करावा, दुसऱ्याला छळण्यासाठी करू नये. त्याचप्रमाणे ज्या महिलांनी हा देश घडवण्यासाठी खूप मोठं योगदान दिले त्या आम्हाला नेहमीच आदरणीय आहेत, इथून पुढेही राहतील, प्रश्नच नाही, ते या देशाचं दैवत आहे. पण ज्या काही महिला किरकोळ किरकोळ गोष्टीवरून घरामध्ये कुरबुरी करत असतील किंवा घर फुटण्याची भीती असते, अशा महिलांवर पुरुषांनाही केस दाखल करण्याचे अधिकार प्राप्त व्हावेत अशा स्वरूपाच्या मागण्या आम्ही पोलिसांना दिलेल्या आहेत आणि त्या स्वरूपातलं आंदोलन आज आम्ही इथं केलेलं आहे.
महिला संरक्षणासाठी महिलांना जे अधिकार दिले त्याचा ढाल म्हणून वापर करावा, तलवार म्हणून नाही. पुरुषांना छळून त्यांच्यावर अन्याय करू नये अशी मागणी यावेळी पुरुष हक्क समितीच्या वतीनं करण्यात आली. ॲडव्होकेट मंगल उमाप, ॲडव्होकेट राजेश कावरे, रामदास मोहिते, दीपक बडवे, अनिल तळेकर, सचिन ठाणगे, सत्यजित कराळे, शंकर शिंदे आदी मान्यवर या आंदोलनाला उपस्थित होते. C 24 ताससाठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड, अहमदनगर.